नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मी विनोद जमनारे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आलो आहे आज शेतामध्ये आणि हा आहे सोयाबीन. बघा, काल खूप पाऊस झाला आहे, अशी गार्डन झाली आहे बघा अशी. ही आहे सोयाबीन, ही आहे तूर. पूर्ण प्लॉट हा सोयाबीन आणि तूरचा आहे. ही ट्रॅक्टरनी पेरणी केलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता याची वाढ चांगली होत आहे. आता याला एक फवारणीची आवश्यकता आहे. यावर आता कोणती फवारणी मारायची आहे बघतो आता. तुम्हाला जर माहीत असेल तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. कसा वाटते प्लॉट हे पण सुद्धा सांगा. आणि असेच व्हिडिओ बघण्याकरता Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.